नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या मिस्टर Akshay Todkar यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की आपली ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात मलकापूर या गावी नर्सरी आहे. पस्तीस एकरामध्ये शासन मान्यता महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. आणि आपल्या नर्सरीमध्ये सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे पंधराशेहून अधिक प्रकारचे प्लांट्स आपल्याकडे उपलब्ध आहेत. आणि ऑल महाराष्ट्रामध्ये आपली डिलिव्हरी सर्व्हिस असते. हो, घरपोच रोपं मिळतात आणि रोपं रिजनेबल दरामध्ये आणि स्वस्तात मस्त रोपं हे आपल्याच नर्सरीमध्ये मिळत असतात. तर मित्रांनो, आता जास्त वेळ घालवता आपण आपल्या मेन टॉपिकवर वळणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे मी आपला चॅनेल मिस्टर Akshay Todkar हा आहे, मी स्वतः अक्षय तोडकर. आणि आज आपण जे लोडिंग करतोय ते डॉक्टर विश्वास पाटील हे खानापूर साईडचे आहेत. पुण्यामध्ये त्यांचं हॉस्पिटल आहे. सर गायनेकोलॉजिस्ट आणि मॅडम पिडियाट्रिक आहेत, म्हणजे स्त्रीरोगतज्ञ सर असतील आणि मॅडम लहान मुलांचा त्यांचा दवाखाना, असं कंबाईनमध्ये सरांचं व्यवसाय आहे. आणि आज रोजी आपण त्यांची ही अडीचशे झाडं नारळाची तेरा तेराची ग्रीन ड्रॉपची लोडिंग करत आहोत. सरांनी आता जूनमध्ये आपल्याकडून पन्नास झाडं ट्रायल बेसिसवर घेतली होती आणि त्याचा रिझल्ट चांगला आल्यानंतर एक सहा महिन्यानंतर, सहा ते आठ महिन्यानंतर, म्हणजे आज रोजी आता एक जा एक मार्च दोन हजार पंचवीस आहे आणि आज रोजी आपली अशी ही गाडी लोडिंग करायची चालू आहे. तर मित्रांनो, ग्रीन डॉर्फ म्हटलं तर अठरा बाय अठरा, वीस बाय वीसवर लागवड करायची आहे. बांधाला पंधरा पंधरा फुटावर आपण लागवड करू शकतोय. आता सरांना आपण याच्यामध्ये सुपारीचं नियोजन दिलेलं आहे. वीस वीस बाय वीसवर सरांनी एकरी एकशे दहा रोपं बसतायत सरांची लमसम, आणि काय वरची त्यांनी शिल्लक रोपं घेतलेली आहेत मोडतोड म्हणून, मरझड व झाली तर असावी म्हणून. आणि सरांनी मध्ये मध्ये सुपारीचे प्लांट्स घेतलेले आहेत. तर दहा बाय दहावर आपण सुपारीचे प्लांट्स लावणार आहोत. आता ह्याच्याबरोबर आपण चिक्कूसुद्धा लावू शकतोय मध्ये, किंवा तैवान पिंकसारखा पेरू लावू शकतोय ज्याला आपल्याला ताण द्यावा लागत नाही, किंवा ह्याच्यामध्ये आपण फणस लागवड करू शकतोय. तर मित्रांनो, हे अशा पद्धतीनं ह्याची लागवड असते. दोन अडीच फुटावर त्याला नारळ लागतात, वर्षाकाठी तीनशे साडेतीनशे नारळ लागतात. आता काल परवा तुम्ही एक फेसबुकला बातमी बघितली असेल, एका न्यूज चॅनलनं ती कव्हर केलेली आहे की त्याच्यामध्ये मोहोळ भागातील जे शेतकरी आहेत त्यांच्या झाडाला फळं लागलेली आहेत. तर त्यांनी नर्सरीचं नाव त्याच्यामध्ये नाही घेतलेलं, पण ते आपल्या नर्सरीचे कस्टमर आहेत. बऱ्याच आता मोहोळमधले आपले जे ती बाग बघून आलेले शेतकरीसुद्धा आहेत, त्यानंतर नियोजन केलेले शेतकरी आहेत. तर आता हे बघू शकतो अशा पद्धतीने आता हे जे लोडिंग चालू आहे.
तर मित्रांनो, असे गॅरंटेड आपल्याकडं रोपं मिळतात. खात्रीशीर रोपांबरोबर Free salla margdarshan दिलं जातं आहे. मित्रांनो, आता आपण हे जे बघतोय हे जे जुने आपले सबस्क्रायबर आहेत किंवा जे डेली व्हिडिओ बघतात त्यांच्या लक्षात आलं असेल, तर आपण पुढच्या वर्षीसाठी जून दोन हजार पंचवीससाठी जे नियोजन केलेलं आहे त्या प्लॉटवर आहे आपण. आणि आज आपला काही हेतू नव्हता ह्या प्लॉटचं काय शूटिंग दाखवण्याचा, पण आता आलोच तर आपण बघू शकतोय की झाडांची जी वाढ आहे, ज्या शेतकऱ्याने आता जून जुलैसाठी जे बुकिंग केलेलं आहे मेच्या पुढं, तर त्यांना ह्या प्लॉटमधली रोपं येणार आहेत. कारण आता आपण जे सरांचं लोडिंग करतोय ते जुना लॉट आहे, त्यामुळं रोपं मोठी असतात आणि ही सुद्धा रोपं अजून पुढच्या दोन महिन्यामध्ये चांगली होणार आहेत. कारण सध्या नोव्हेंबर डिसेंबरमध्ये रोपं आपण ज्यावेळेस भरली होती त्यावेळेस एकदम लहान रोपं होती, नुसतीच कोंब आलेली म्हणता येईल त्याला. आणि त्यानंतर आता खत पाण्याचं शेड्यूल वरती आपण जे काही नियोजन केलेलं आहे त्यानुसार बघू शकतोय रोपांमध्ये वाढ चांगली झालेली आहे मित्रांनो. हिरवीगार रोपं दिसत आहेत आपल्याला. थोडंसं वरती नेट असल्यामुळं थोडंसं लाईट कमी आहे आणि ही लाईट सूर्यप्रकाश कमी ठेवलेला आहे, कारण झाडांवर बघू शकतो आपण की रोपं लहान असल्यामुळं करपा पडत असतोय. तर हे अशा पद्धतीनं बघू शकतो आपण करपा असतो. हा काय विशेष असा रोग नाही आहे, तो उन्हामुळं ते होत असते. त्याला कीटकनाशक बुरशीनाशक फवारणी घ्यायची आहे. आणि मित्रांनो, एकदा एक पाऊस झाला की रोपं हिरवीगार होत असतात आणि आपण जूनमध्येच रोपं घेणार आहे. आता पाटील सर जे डॉक्टर साहेब जे आहेत रोपं घेत आहेत, तर थोडी त्यामध्ये पानांमध्ये करपा वगैरे पडलेला आहे. पण सरांनी आता जी जुनी झाडं लावलेली आहेत त्यामध्ये त्यांना अनुभव आलेला आहे. स्वतः त्यांनी आत्ता शेअर केला की काही अडचण नसते, तो करपा तर येत राहतो, हे त्यांच्या लक्षात आले. फक्त रोपं स्ट्रॉंग घेऊया ह्या उद्देशानं ते आता आपल्याकडे आलेले आहेत आज रोजी. आणि मित्रांनो, तुम्ही आता जूनमध्ये लागवड तर केली तर ठीकच आहे सीझनमध्ये, पण तुम्ही ऑफ सीझनला पण लागवड केली तर रोपं तुम्हाला ही अशी जून झालेली रोपं किंवा तरडी आपण रोपं जी म्हणतो ती मिळतात. आता सीझनमध्ये म्हटलं तर तुम्हाला थोडीशी रोपं ही कवळीच येणार आहेत, नवखी जी रोपं आपण म्हणतो ती येणार आहेत. तर एक वेळ आता आपण हा प्लॉट बघूया मित्रांनो, माहिती घेत घेत. तर अशा पद्धतीनं हा जो प्लॉट आहे जवळजवळ सत्तर हजार रोपं आपली नारळाची तयार आहेत. कारण मागच्या वर्षी आपला पन्नास हजार जे रोपांचा बेड आपण तयार केला होता, प्लॉट तयार केला होता, त्यातली काही पाचशे हजारच रोपं आता शिल्लक आहेत आणि तीसुद्धा आता आपण विकली गेली नाही तर आपण रिबॅगिंग करतो, रोपं राहत नसतात मित्रांनो. तर हे अशा पद्धतीनं सर्व नियोजन आहे. शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारची अडचण असेल, शंका किरकोळ असेल तर कमेंट करा, कमेंटला रिप्लाय हा नक्की येत असतो. जर शंका आपली असेल जास्त किंवा सविस्तर माहिती हवी असेल तर डायरेक्ट कॉल करा, डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे. शेतकऱ्यांनी एक वेळ नर्सरीला व्हिजिट करू शकत असाल तर व्हिजिट करा.
आपल्याला येत असताना फक्त अपॉइंटमेंट घेऊन या, जेणेकरून भेट होते, सविस्तर माहिती मिळते. आता सरांनी पण काल मेसेज टाकला होता, सर येणार आहे उद्या. स सकाळपासून दोन तीन कॉल करून फॉलोअपमध्ये घेऊन सरांना लोकेशन वगैरे पाठवलं. त्यानंतर सर बारा वाजता पोचलेले आहेत, पावणे एक झालेले आहेत आत्ता सध्या. दुपारच्या एक ते दोन आपली लंच ब्रेक सुट्टी असते, त्यानंतर शुक्रवारी सुट्टी राहते. काल आता सुट्टी होती आपल्याला, त्यामुळे सरांना मी शनिवारचं प्लॅनिंग दिलं. आज रोजी सर रोपं घेऊन गेल्यानंतर दुपारी किंवा संध्याकाळपर्यंत रोपं खानापूरला पोचतील. आज जमलं तर आज किंवा उद्या रोपांचं प्लांटेशनसुद्धा लगेच होणार आहे, कारण रोपं तरडे आहेत, हार्ड रोपं आहेत, त्यामुळं त्याला आपल्याला रोपं ठेवायची गरज नाही. आता ज्यावेळेस आपण जूनमध्ये रोपं नेतो त्यावेळेस अति पावसामुळं रोपं म्हणा किंवा कोवळी रोपं असल्यामुळं चार आठ दिवस रोपं ठेवावी लागतात, तर ती सरांना ठेवायची आवश्यकता नाही आहे. लगेच रविवारी प्लांटेशन करून सर पुण्यासाठी रवाना होतील. तर अशा पद्धतीनं आपल्याकडं बरेच डॉक्टर, इंजिनियर, वकील जी लोकं आहेत, स्वतःचा व्यवसाय बघत बघत I T क्षेत्रातले लोक लोकं आहेत, पोलीस खात्यातले आहेत, बरेच अधिकारी आपले कस्टमर आहेत. तर ते मित्रांनो हे काय मोठं बोलण्याचा विषय नाही आहे. पहिली गोष्ट फक्त सांगण्याचा हेतू हा आहे की करायचं असेल तर मार्ग दिसतो, नाहीतर मी मुंबईला आहे, पुण्याला आहे, शेती बघायला कोण नाही, ह्या कारणाला पर्याय नसतो किंवा ऑप्शन नाही आहे. जर आपण योग्य रीतीनं नियोजन केलं तर ह्या सगळ्या गोष्टी शक्य होतात आणि शक्य झालेले किंवा असे हे साध्य केलेले जे लोक आहेत ते आपल्याकडे आहेत. तुम्ही ज्या फील्डचे आहात त्या फील्डमधले तुम्हाला मी उदाहरणं देऊ शकतो. एक वेळ तुम्ही कॉल करा, सविस्तर माहिती घ्या आणि मगच लागवड करा. आता आपल्याकडं ह्याच्याबरोबर सुपारी, आपण फणस, पेरू असेल, चिक्कू असेल तर ही झाडं लावू शकतो आहे. आणि तशीच आपल्याला आंबा, पेरू, लिंबू, चिक्कू, आवळा, चिंच, संत्री, मोसंबी सगळी फळझाडं असतील, फुलझाडं, शोची, जंगली, मसाल्याची, कोणतीही वनशेतीमधली लागवड असेल, कोणत्याही प्रकारचं प्लांटेशन असेल, सोल्युशन एकच आहे. आपल्याला कॉल करा, सविस्तर माहिती घ्या, रोपं घरपोच मिळवा आणि प्लांटेशन करा आणि चांगलं उत्पादन मिळवा. झाडे लावा, झाडे लागवा लावा आणि उत्पादन पण घ्या. तुम्ही झाडे लावून उत्पादन पण चांगल्या प्रकारे घेतलं पाहिजे. नुसती कोणत्याही प्रकारची झाडं लावून उपयोग नाही मित्रांनो. त्यामुळं मी हेच सांगतो शेतकऱ्यांना की जे स्लोगन आहे झाडे लावा झाडे जगवा, तर तेवढंच न म्हणता झाडे लावा झाडे जगवा आणि त्याचं चांगल्या प्रकारे उत्पादन घ्या. आणि अशा पद्धतीसाठी आपल्या नर्सरीला एक वेळ भेट द्या, कॉल करा, संपर्क करा. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण इथं मित्रांनो थांबणार आहोत. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.